माझं नाव सुजित आणि मी 23 वर्षांचा आहे. आज सकाळी मी चहाचा एक घोट घेतला आणि कप खूप जोरात जमिनीवर आपटला. माझी बायको रेश्मा पूर्णपणे घाबरून गेली. मी तिला म्हणालो, अगं अडाणी गावंढळ, तुला साधा चहा पण बनवता येत नाही का? अख्खा साखरेचा डबा ओतला आहेस की काय? माझं नशीबच फुटलं आहे, तुझ्यासारखी अडाणी न शिकलेली बायको माझ्या पदरात पडली. माझ्या लग्नाला 1.5 वर्ष झालं होतं. रेश्मा माझ्या आईच्या लांबच्या नात्यातली होती. मला तिच्याशी लग्न करायचं नव्हतं, पण आईच्या हट्टापुढे मी लग्न केलं. रेश्मा दिसायला सुंदर होती, पण मला तर प्रत्येक वेळी शिकलेल्या मुलीच आवडत असायच्या, जे माझ्यासोबत माझ्या संगतीत मिसळून जाईल. मी एका मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी करत होतो. माझं उठणं बसणं मोठ्या लोकात असायचं. जेव्हा कधी पार्टीत जायचो तेव्हा माझ्यासोबत काम करणाऱ्यांच्या बायका बघून माझी पण अशीच इच्छा होती की माझी बायको पण त्यांच्या बायकांसारखी सुंदर आणि शिकलेली असावी. पण माझ्या आईने माझ्या गळ्यात एक अडाणी बाईला बांधलं होतं. मला कळतच नव्हतं की आईने माझा जरा देखील विचार का केला नाही. मी तिला माझ्यासोबत कुठेही घेऊन जात नव्हतो आणि कसा घेऊन जाऊ, कारण तिला इंग्रजीमधलं एक अक्षर पण कळत नव्हतं. आई म्हणायची, मी तुझ्यासाठी हिरा शोधून आणला आहे, पण मला माहीत आहे तू तिची अजिबात कदर करणार नाहीस. मी आईची चेष्टा उडवायचो, हिरा असा असतो का, अडाणी न शिकलेला? मी तिला सारखा अडाणी गावंढळ असल्याचा टोमणा मारायचो, पण ती मला कधी उलट उत्तर देत नव्हती. फक्त एखाद्या अपराध्यासारखी मान खाली घालून उभी असायची, काहीही न बोलता. मला कधीच ती आवडली नव्हती आणि नाही तिचं राहणीमान पसंत होतं. माझी बायको जेवण खूप छान बनवायची. तिच्या हाताला एक वेगळीच चव होती. जेव्हापासून तिला समजलं होतं की मला पनीरची भाजी खूप आवडते, तेव्हापासून ती आठवड्यात एकदा तरी ती बनवत असायची. सकाळी मी कामावर जायच्या अगोदर माझा डबा तयार ठेवत असायची. एकदा ती माझी कपडे इस्त्री करत होती आणि माझा आवडता शर्ट तिच्याकडून जळला. हे बघून तिला खूप टेन्शन आलं होतं आणि जेव्हा मी माझा आवडता शर्ट जळलेला बघितला, मला प्रचंड राग आला आणि त्या रागातच 2 कानाखाली वाजवल्या. आई लगेच तिच्या खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, हे काय करत आहेस तू? काय जनावर आहेस का? मी म्हणालो, आई, तिला माझ्या डोळ्यासमोरून जायला सांग, नाहीतर मी तिच्या चेहऱ्याचा नकाशा बिघडवीन. तिच्या दोन्ही गालावर माझ्या बोटांचे ठसे उमटले होते. माझा राग काही केल्याने कमी होत नव्हता. आई म्हणाली, तू प्रत्येक वेळी हिला अडाणी असल्याचं बोलत असतोस, पण आज तू तुझ्या बायकोवर हात उचलून तू अडाणी असल्याचं सबूत दिलं आहेस. मी माझ्या कामावर निघून गेलो. एक सुंदर मुलगी माझ्या ऑफिसमध्ये नोकरी करत होती. ती शिकलेली आणि सुंदर होती आणि माझ्याशी हसून खेळून गप्पा मारत असायची. ती मला आवडायला लागली. जर माझं लग्न रेश्मासोबत झालं नसतं तर मी आशासोबत नक्कीच लग्न केलं असतं. मी छोट्या छोट्या गोष्टीवरून रेश्माला ओरडत असायचो. तिची चूक असू दे किंवा नसू दे, तरी ती सगळं गप्प बसून ऐकत असायची.
कधी कधी मला असं वाटायचं की तिचं मन दगडाचं तर नाही ना? तिच्या जागेवर दुसरं कोणीही असतं तर रोजच कोण बेइज्जत झालं असतं, घर सोडून निघून गेली असती. काही दिवसांपासून माझी आई खूप आजारी होती. रेश्मा एकटीच तिची सेवा करत होती. काही दिवसांनी माझी आई मला सोडून देवाघरी गेली. आज कामावर जायच्या अगोदर रेश्माने फक्त बूट पॉलिश करायचे राहिले होते आणि ते बघून माझा पारा खूप गरम झाला होता. त्यामुळे मी तिला खूप मारलं. मला असं वाटलं की परत घरी जाईपर्यंत ती तिच्या माहेरी निघून गेलेली असेल, कारण आज मी तिला खूप मारलं होतं. पण जेव्हा मी कामावरून घरी आलो तर पनीरच्या भाजीचा घमघमाट सुटला होता. मी हातपाय धुवून जेवण केलं आणि खोलीत निघून आलो. आज माझं डोकं खूप दुखत होतं. रेश्मा किचनची सगळी कामं आवरून खोलीत आली तर खूप थकल्यासारखी वाटत होती. पण जसं मी तिला म्हणालो माझं डोकं खूप दुखत आहे, ती लगेच उठली आणि माझं डोकं दाबायला सुरुवात केली. तेव्हा कुठे माझं डोकं दुखायचं कमी आलं. पण असं वाटत होतं की माझ्या डोक्यावर पाण्याचे थेंब पडत आहेत. मी डोळे उघडून बघितलं तर ती रडत होती. तिच्या डोळ्यातलं पाणी माझ्या डोक्यावर पडत होतं. मी पुढच्या क्षणी उठलो आणि तिचे डोळे पुसले. मी काही बोलणार त्याच्या अगोदरच ती माझ्या खांद्यावर डोकं ठेवून रडायला लागली. ती हुंदके देऊन देऊन रडत होती, पण तिने तिचा आवाज खोलीच्या बाहेर जाऊ दिला नाही. रडतच मला म्हणाली, मला माफ करा, तुम्ही माझ्यासोबत तसे राहा जसे बाकीचे नवरे त्यांच्या बायकांसोबत राहतात. ती रडत होती आणि मी कितीतरी वेळ तिला रडताना बघत होतो. मग मी तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणालो, अगं वेडाबाई, मी तर तुला रोजच रडत असतो. बऱ्याच वेळा कामात खूप त्रास होतो आणि त्याचा सगळा राग तुझ्यावर निघतो. पण इथून पुढे प्रयत्न करीन की तुझ्यावर ओरडणार नाही. यावेळी मी जरा प्रेमाने हळू आवाज तिच्याशी बोललो होतो, कारण ती खूप रडत होती आणि माझ्याजवळ या शब्दांशिवाय तिच्यासाठी दुसरं काहीच नव्हतं. मी बेडवर डोकून डोळे बंद करून बसलो होतो, तर ती पण माझ्या बाजूला खांद्यावर डोकं ठेवून बसली होती. मग डोळे पुसत मला म्हणाली, मला माहीत आहे का आज सकाळी तुम्ही काय म्हणाला होता ते? मी तेच आठवून आठवून दिवसभर रडत होते. मी विचार करायला लागलो की मी रागात तिला खूप काही बोललो होतो. जे काही तोंडात आले ते बाहेर ओकत गेलो. तो प्रत्येक शब्द वापरला ज्यामुळे तिचा अपमान होईल. पण मला माहीत नव्हतं की तिला माझ्या कुठल्या बोलण्याचं एवढं वाईट वाटलं होतं. मी म्हणालो, माहीत नाही काय बोललो होतो ते, तूच सांग काय म्हणालो होतो. एवढंच बोलायचं बाकी होतं की ती म्हणाली, तुम्ही सकाळी रागात म्हणत होतात की तुम्ही मला कायमचं सोडणार आहात म्हणून. तू प्रत्येक पावलावर धक्के खात फिरशील असं म्हणत तिने जोरात हुंदका दिला आणि तिच्या डोळ्यातून पटकन पाणी आलं.
तसं मी थोडा घाबरलो. मी पण रागात खूप काही बोललो होतो, पण लगेच मी तिची समजूत काढत म्हणालो, अगं मी ते सगळं रागात बोललो होतो, असं काहीच नाही. मी तिचं थोडंसं कौतुक करत होतो, म्हणजे कमीत कमी ती रडायची तरी थांबेल. दुसऱ्या दिवशी सकाळी ती जेव्हा उठली तेव्हा खूप खुश दिसत होती. चेहऱ्यावर थोडंसं हसू होतं. तिने माझ्यासाठी नाश्ता बनवला होता. आज मी पण आनंदात होतो. पण मी कामावर गेलो तर आशा माझी वाट बघत बसली होती. मी माझं सगळं काम पूर्ण केलं आणि बॉस जायची वाट बघत बसलो. ते जाईपर्यंत मी माझ्या बायकोच्या विचारात रमलो होतो. तेवढ्यात आशा माझ्याजवळ येऊन बसली आणि म्हणाली, तुला तर माहीतच आहे, माझ्या घरातले माझ्यासाठी स्थळ बघत आहेत. रोज माझ्यासाठी कुठल्या ना कुठल्या मुलाची स्थळं येत आहेत. आता तूच सांग मी काय करू? तू मला घेऊन सिरियस तर आहेस ना, का नुसता टाइमपास करत आहेस? मी आशाचं बोलणं ऐकलं तसे दुसऱ्या क्षणाला रेश्मा पाण्याच्या बुडबुडासारखी माझ्या विचारातून गायब झाली होती. मी म्हणालो, असं का बोलत आहेस? मी खरोखरच सिरियस आहे. तुझ्यासारख्या मुलीसोबतच मला माझं आयुष्य काढायचं होतं. मी असं बोलतच होतो तेवढ्यात मध्येच आशा म्हणाली, अजून किती दिवस मी माझ्या आईबाबांना टाळणार आहे? मी तिला विश्वास दिला, लवकरच आपण दोघे लग्न करू. मला रेश्माची अजिबात भीती नव्हती. मी फक्त माझ्या आईमुळे आशाशी लग्न करू शकत नव्हतो. मी जेव्हा ही गोष्ट आशाला सांगितली की माझ्या आईचं निधन झालं आहे, तिला अजिबात वाईट वाटलं नाही. उलट ती मला म्हणाली की देवाचे उपकारच समज की आपल्यामधला एक काटा देवाच्या घरी गेला. बघ, देवाच्या पण मनात आहे की आपण दोघांनी एकत्र यावं, म्हणूनच आपल्या रस्त्यात येणारा प्रत्येक काटा बाजूला करत आहे. ती माझ्याशी एवढं सगळं बोलत होती आणि मी फक्त गप्प बसून ऐकत होतो. आता माझी आई जिवंत नव्हती. मी आशाला म्हणालो, आपण लग्न करूया. पण तिच्या घरातले पण या लग्नासाठी तयार नव्हते. आशा म्हणाली, मी तुझ्याशी तेव्हाच लग्न करेन जेव्हा तू तुझ्या पहिल्या बायकोला घटस्फोट देशील. मी एका क्षणाचा पण विलंब न लावता होकार दिला. त्या दिवशी जसा मी घरात गेलो, घरात मला पराठ्यांचा वास येत होता. मी माझ्या खोलीत गेलो. माझ्या डोक्यात फक्त आणि फक्त आशाचेच विचार चालू होते. मी खोलीतच होतो तोपर्यंत रेश्मा खोलीत आली. तिच्या एका हातात पराठ्याचं ताट होतं आणि दुसऱ्या हातात चहाचा कप होता. मी लगेच तिला माझ्याजवळ बसवलं आणि तिच्या हातात घटस्फोटाचे पेपर ठेवत म्हणालो, मी फक्त आईसाठीच हे लग्न निभावत होतो, पण आता आईच राहिली नाही, त्यामुळे आता आपण दोघं एकत्र राहू शकत नाही. हे बघ, जर मी तुला त्रास दिला असेल, तुझं मन दुखावलं असेल तर मला माफ कर. त्यानंतर मी तिला एवढंच म्हणू शकलो की तुझ्या भावाला फोन करून बोलावून घे, मी कायमचा जात आहे. मी परत माघारी वळून बघितलं पण नाही की रेश्मा कुठल्या अवस्थेत उभी आहे, तिला काय बोलायचं आहे. मी तिला त्याच अवस्थेत सोडून घरातून निघून आलो होतो. आशा माझी वाट बघत उभी होती.
ती आज खूप आनंदात होती. आम्ही एकमेकांसोबत आयुष्याची खूप स्वप्न बघितली होती. 2 दिवसांनी मी परत घरी आलो तर सगळं जसंच्या तसंच होतं. सगळं व्यवस्थित ठेवलं होतं. किचनमध्ये गेलो तर गॅसवर तवा तसाच पडला होता आणि पराठ्यांचा मसाला रेश्माने बनवलेला तसाच बाजूला पडून खराब झाला होता. पराठा तसाच प्लेटमध्ये पडलेला होता. माझ्या खोलीत आलो तर सगळ्या वस्तू जशाच्या तशा पडल्या होत्या, पण इथे रेश्मा नव्हती. बहुतेक ती तिच्या माहेरी गेली असेल. मला बेडवर एक रिपोर्ट पडलेला दिसला. मी जाऊन तो रिपोर्ट बघितला तसा माझ्या अंगात एक करंट लागला, कारण त्यात लिहिलं होतं की रेश्मा गरोदर आहे. माझं सगळं अंग थरथर कापायला लागलं होतं. पण मी आशासोबत खुश होतो. ती तरुण सुंदर होती आणि नोकरी पण करत होती. आम्ही दोघं एकत्रच काम करत होतो. पण आता मी एकच ड्रेस 4-5 दिवस घालत होतो. कोणी मला असं म्हणणार नव्हतं की कपडे खराब झाले आहेत, बदलून घ्या. मी दुसरे कपडे इस्त्री करून ठेवले आहेत, ते घाला. अगोदर जसं माझ्या आवडीचं जेवण रोज बनत होतं, आता ते बनणं बंद झालं होतं. आता आशा पहिल्यासारखी सुंदर वाटत नव्हती, कारण मला रेश्माची सवय झाली होती. आशासोबत मी मोठ्या आवाजात बोलू पण शकत नव्हतो. ओरडणं तर खूप लांबची गोष्ट आहे. आयुष्य नुसतं एकमेकात गुंतत चाललं होतं. आता मला रेश्माची खूप आठवण येत होती. मी रेश्मासोबत असं वागलो नसतो तर बरं झालं असतं. 2 वर्षानंतर अचानक रस्त्यात मला रेश्मा दिसली. तिला बघून मी स्वतःला थांबवू शकलो नाही. तिच्यासोबत एक लहान मुलगी होती. तिचा चेहरा अगदी माझ्यासारखा होता. मी तिला बघून तडफडत होतो. मी तिला विचारलं, ही माझी मुलगी आहे ना? रेश्मा म्हणाली, हो, ही तुमची मुलगी आहे. मी तिला उचलून घेतलं आणि तिचे खूप लाड केले. मग रेश्मा मला म्हणाली, राधा या शाळेत जाते आणि मी इथे आयाची नोकरी करते. मी खूप हिंमत करून तिला विचारलं की तू दुसरं लग्न केलंस का? रेश्मा म्हणाली की नाही, मी दुसरं लग्न केलं नाही. मी इथेच जवळच एक खोली भाड्याने घेतली आहे. मी आणि माझी मुलगी दोघीच राहतो. मी हात जोडून रेश्माला म्हणालो, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली. मला मी केलेल्या चुकीचा पश्चाताप होत आहे. मी तुला सोडायला नको होतं. जमलंच तर मला माफ कर आणि माझ्यासोबत घरी चल प्लीज. रेश्मा म्हणाली, आता खूप उशीर झाला आहे. ही आपली पहिली आणि शेवटची भेट आहे. असं म्हणून ती मला कायमची सोडून माझ्या मुलीला तिच्यासोबत घेऊन गेली. मी एवढंसं तोंड करून डोळ्यात पाणी घेऊन ती गेलेल्या रस्त्याकडे बघत उभा राहिलो. बहुतेक हीच माझी आयुष्यभराची शिक्षा होती.